Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या सव्वा नऊ टक्के पावसाची नोंद. आतापर्यंत सर्वाधिक पाऊस देऊळगाव राजात तर सर्वात कमी संग्रामपूर तालुक्यात. पावसाळ्याला सुरुवात होऊन केवळ पाच दिवस झाले असून यावर्षी आतापर्यंत जिल्ह्यात सरासरीच्या सव्वा नऊ टक्के पाऊस पडला आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सर्वाधिक पाऊस देऊळगाव राजा तालुक्यात झाला असून सर्वात कमी पाऊस संग्रामपूर तालुक्यात झाला आहे. देऊळगाव राजा तालुक्यात आतापर्यंत सर्वाधिक एकशे अठरा पूर्णांक चार मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली असून वार्षिक सरासरीच्या सोळा पूर्णांक ऐंशी टक्के पडला आहे. तर सिंदखेड राजा तालुक्यात एकशे पंधरा पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद होऊन आतापर्यंत सरासरीच्या चौदा पूर्णांक सदोतीस टक्के इतका पाऊस झाला आहे. त्याखालोखाल BULDHANA तालुक्यात एक्क्याण्णव पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून त्याची सरासरी दहा पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकी आहे. तर सर्वात कमी केवळ चार पूर्णांक शून्य सहा मिलीमीटर पाऊस हा संग्रामपूर तालुक्यात पडला असून ही आकडेवारी वार्षिक सरासरीच्या केवळ शून्य पूर्णांक साठ टक्के इतकीच आहे.